आली ग गौराई आली, सोनपावली आली. गौरी पूजन, महालक्ष्मींचे आगमन. मालेगाव शहरातील अनेक घरात मोठ्या उत्साहाने महालक्ष्मीचे पूजन करण्यात आले. त्या निमित्ताने विजय नवलखा परिवार, वर्मा परिवार, पेटकर परिवार, पोपळे परिवार, गायधनी परिवार, सुयश देशपांडे परिवार, शिरापुरे परिवार, सोनवणे परिवार आदींच्या घरी वेगवेगळ्या सुंदर कल्पनेतून अतिशय सुंदर, विलोभनीय, मस्तपैकी असे देखावे सादर करण्यात आले. सगळ्याच देखाव्यामध्ये एक वेगळेपण होते. अनेकांनी आपल्या भावना आणि त्यामागचे कारणही सांगितले. काहींनी महाकालेश्वर मंदिर, मालेगाव रेल्वे स्टेशन, दांडिया, निसर्गमय अशा माऊली, बालाजी शाळा, साऊथ इंडियन थीम अशा वेगवेगळ्या थीममध्ये अतिशय सुंदर सुंदर दृश्य अनेकांनी असे देखावे सादर केले होते. आमच्या दर्शकांपर्यंत ही दृश्ये आणि यांचे मनोगत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर मग बघूया ना, आपण घर बसल्याच करूया महालक्ष्मी देवींचे दर्शन आणि घेऊया दर्शनाचा लाभ. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
करता अविनाशी प्रभु कर.
आपण बघतोय हे महालक्ष्मी सोसायटीच्या इथे श्रीनिकेतन बिल्डिंगमध्ये राम मंदिराच्या विजयजी नवलखा यांच्याकडे आज महालक्ष्मींच्या निमित्ताने हे बघा किती सुंदर ही रांगोळी, बाबा महाकालेश्वराचं डेकोरेशन यांनी केलेलं आहे आणि सुंदर ही रांगोळी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय, आपण बघू शकता. त्याचप्रमाणे इथे येणाऱ्या नागरिकांचं स्वागत करण्यासाठी यांनी ही बघा, ही पण एक रांगोळी अतिशय सुंदर. आणि आपण बघतोय पूर्ण संपूर्ण जिन्यावर, दरवाजावर पूर्ण हे लोक जे दर्शनाला येतात त्यांच्यासाठी अतिशय सुंदर पद्धतीने ते सगळं सजावट केलेली आहे. आणि ही अतिशय फुलांची सुंदर रांगोळी आपण बघू शकतो. या फुलांमध्ये एक प्रकारचं मोर आणि हा दिवा आणि हे प्रवेशद्वारावरती अशा पद्धतीने बघू शकतो आपण. ही बालाजीची अतिशय विलोभनीय आणि अशी सुंदर मूर्ती गोविंदा. आपण बघतोय हे नवलखा परिवारतर्फे विजयजी नवलखा, दर्शन नवलखा यांच्यातर्फे हे दरवर्षी या महालक्ष्मींचं आगमन अतिशय सुंदर रीतीने विलोभनीय, अतिशय नेत्रदीपक असं एक सुंदर असं दृश्य हे दरवर्षी करतात. मागच्या वर्षी त्यांनी गडावरच्या देवीचं सप्तशृंगी गडावरचं दाखवलं, यंदा महाकालेश्वर त्यांनी याच्यात दाखवलेलं आहे. आपण बघू शकतो एक एक बारकावे मी तुम्हाला याच्यातनं दाखवणार आहे. हे बघा, आता या महालक्ष्मी इथे बसलेल्या आहेत गणपती बाप्पा या साईडला पण आपण बघू शकतो. आणि आता हा अतिशय, हे बघा, हे महालक्ष्मी जेवण करतानाचं असं दाखवलेलं हे सुंदर दृश्य. इथे त्यांच्यासमोर हे ताट,
मे भजसि पद्माक्षी
पूजा पण करतायत आणि साईडला नैवेद्य आहे, पूजेचं ताट आहे, नैवेद्याचं ताट आहे.
अश्वदायी
या इकडे पण आपण बघू शकतो. आणि आता मुख्य जे महाकालेश्वर जे त्यांनी दाखवलेलं आहे, हे किती सुंदर असं दृश्य आहे, आपण बघू शकतो. आणि किती सुंदर असं दृश्य बघा हे. आणि आपण बघतोय इथे हे सगळं नैवेद्य विविध प्रकारचे, ज्याला पंचपक्वान्न आपण म्हणतो किंवा छप्पन भोग ज्याला म्हणतो, अशा पद्धतीचं हे नैवेद्य. याच्यामध्ये फ्रूट आहे, ड्रायफ्रूट आहे, फरसाण आहे, स्वीट आहे, मिठाई आहे, सगळ्या प्रकारचे पदार्थ विविध पद्धतीचे इथे आहे. इथे आपण बघतोय धान्य आणि महाकालेश्वरची जी नंदी आहे ती पण यांनी इथे सुंदर असं दाखवलेलं आहे. दोन्हीकडे समया आहेत, आपण बघू शकतो. पुन्हा एकदा मी आपल्याला संपूर्ण दृश्य
वरुणं धनमस्तु
अतिशय सुंदर आणि विलोभनीय असं नेत्रदीपक, डोळ्याचे पारणे फेडणारे असं हे सुंदर डेकोरेशन, सुंदर सजावट, आरास, महालक्ष्म्यांचं इथे जी आगमन आणि महालक्ष्म्यांची स्थापना किती सुंदर आहे. हेच ते विजयजी नवलखा आणि त्या भाभी, आणि यांनी अतिशय मेहनत करून प्रत्येक वर्षी हे मालेगावकरांचं पारणे फेडणारं असं सुंदर अशी सजावट करतात. आणि त्याचप्रमाणे हे त्यांचे चिरंजीव दर्शनजी नवलखा, ही फॅमिली, ही जे परिवार आहे हा अत्यंत मनापासून मनोभावे या देवीची आराधना करतात आणि या महालक्ष्मीचं असं सुंदर दृश्य यांच्या मेहनतीने आपल्याला मालेगावकरांना बघायला मिळतं.
विष्णुपत्प्रचोदयात्।
अतिशय सुंदर असं दृश्य नवलखा परिवारातर्फे आपण बघू शकतो. वरतून मी आपल्याला दाखवतो, किती सुंदर हे बघण्यासारखं नेत्रदीपक अतिशय सुंदर असं दृश्य महाकालेश्वरचं देखावा इथे आहे,
हिरण्यवर्णां हरिणीं
आपण बघू शकतो. खूपच सुंदर विलोभनीय असं दृश्य.
चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। ॐ तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यं विन्देयम्।
वर्मा परिवार, मोहनपीर गल्ली वर्मा परिवारातर्फे दरवर्षी महालक्ष्मींचं आगमन अतिशय सुंदररित्या आपण बघतोय. खूप छान डेकोरेशन आहे इथे. त्याचप्रमाणे सर्व प्रकारचे नैवेद्य, त्याच्यात विविध फरसाण, मिठाई, ड्रायफ्रूट्स. या वर्मा परिवाराच्या सगळ्या देवी यासुद्धा नऊवारीमध्ये वेश परिधान करून एक वेगळ्या पद्धतीने आजचा हा सण साजरा करताना आपण बघतो. यांनी सगळ्यांनी नऊवारी नेसलेले आहेत. संपूर्ण वर्मा परिवार अतिशय उत्साहाने दरवर्षी हे महालक्ष्मींचं अतिशय सुंदर सजावट मनापासून करतात, मनोभावे करतात. आपण बघतोय. शिरापुरे परिवार, शिरापुरे दादा परिवार जो आहे यांच्या महालक्ष्मीमध्ये ही बघा, ही दांड्याची यांनी थीम ठेवली. जसं आता आपण बघितलं वर्मा परिवाराकडे नऊवारीची थीम होती, ही दांड्या थीम आहे. शिरापुरे परिवाराकडचे गणपती आहे ना बरं का भाऊ.
मी मुकुंद प्रभाकर शिरापुरे, मालेगाव. हे आमचं महालक्ष्म्यांचं जे आहे, आमच्या शिरापुरे फॅमिलीत कुठेही नाही आहे, परंतु माझा मुलगा लहान असताना पुण्याला कर्वे हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. आमच्या व्यापाऱ्यांकडे सगळीकडे मी फिरस्तीला जायचं होतं, महालक्ष्मी राहायच्या. तर आमच्या आईला म्हटलं तर ती म्हणायची याचं फार कडक सोडवलं असतं. तर आमच्या घरच्या सगळ्या सुना ज्या आहे, भाऊजाई वगैरे मिसेस, त्यांच्या सगळ्यांच्या माहेरी आहेत महालक्ष्मी. तर आईने हॉस्पिटलला सांगितलं बुवा माझ्या नातवाला बरं वाटलं तर मी तुम्हाला बसवल. त्याप्रमाणे महालक्ष्मी पाहुणे म्हणून आलेले आहे आणि त्यांना पावशर भर धान्यात ठेवलं तर ते सव्वा पावशर झालं. हे रिअल फॅक्ट आहे. त्यानंतर जे जे लोक येतात ज्यांचे काही प्रॉब्लेम्स आहे, उदाहरणार्थ कोणाचे लग्न जमत नाही, कोणाला मुलं बाळं होत नाही, असे बऱ्याचशा लोकांना याची प्रचिती आलेली आहे. आणि आमच्या आईला 2-3 वर्षापूर्वी कोणीतरी लेडीज बोलल्या का ह्या तुमच्याकडे पाहुणे आलेले आहे म्हणून ह्या पावतात. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णू पत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
इंदौर मनमाड रेलवे प्रोजेक्ट अब धरातल पर लाने के लिए तेजी से काम हो रहा है।
नमस्कार. आमच्या पोफळे परिवाराच्या वतीने गौरी गणपतीचं आगमन आमच्याकडे झालेलं आहे आणि त्याच्याबरोबरच केंद्र सरकारने आपला जो मनमाड इंदोर रेल्वे मार्गाला जी मंजुरी दिली आहे, 18,000 कोटीचा विशाल प्रकल्पाला जी मंजुरी दिली, तोही एक आनंदाचा क्षण आपल्यामध्ये साजरा करण्यासाठी आम्ही आज गौरी गणपतीबरोबर रेल्वे स्टेशनचाही देखावा इथे सादर केलेला आहे. तर त्या स्टेशनची एक मनोकल्पित आमच्या मनातलं जे रेल्वे स्टेशन आहे ते आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि गौरी गणपती त्या मालेगावच्या रेल्वे स्टेशनवरती प्रत्यक्षात इथे उपस्थित झाला आहे गणरायाच्या सोबत. ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची आणि खूप आनंदाचा क्षण आहे. कुठलाही सण म्हटला की तो आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळा प्रकल्पाचा आनंद उत्सव साजरा करत असतो. तर हाही जो प्रकल्प आहे रेल्वेचा, हा मालेगावकरांच्या आणि इथल्या परिसरातल्या पंचकृषीसाठी एक वेगळा आनंद घेऊन येणार आहे. म्हणून आज आम्ही इथे गणरायाबरोबर गौरी गणपतींबरोबर त्यांचं स्वागत आम्ही इथे करतो आहोत आणि आम्हाला याचा खूप आनंद आहे. आम्ही केंद्र सरकारचं विशेषतः आम्ही या माध्यमातून आभार व्यक्त करतो की आम्हाला ही संधी दिली की एवढा मोठा प्रकल्प आमच्या परिसरासाठी दिला, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
असं म्हणतात गौरी गणपतीकडे जी आपली मनोकामना असते ती पूर्ण होते. आता आपण आपल्या याच्या डेकोरेशननं आपण दाखवलं की मालेगावला अशा पद्धतीचं रेल्वे स्टेशन होईल, ही मनोकामना ही पण आता पूर्णत्वाकडे जाते.
अत्यंत महत्त्वाचा विषय. आमच्या आजोबा पंजोबांपासून आम्ही ऐकत होतो की मालेगावला रेल्वे येणार आहे आणि डायरेक्ट आता केंद्र सरकारनेच केंद्रीय समितीमध्ये ज्याची शिक्कामोर्तब केल्यामुळे या विषयाच्या अफवांना कुठे विषयच राहिला नाही.
हां,
ऑलरेडी त्याचं कामकाज सुरू झालेलं आहे आणि आता प्रत्यक्षच आम्ही या देही आणि याही डोळे आम्ही इथे प्रत्यक्ष बघू आणि गणरायाच्या बरोबर आम्हाला एवढी मोठी वार्ता मिळाली, आम्ही खूप खुश आहोत.
आम्हालाही आता असं वाटतं की आम्ही आत्ता पोपळे परिवाराच्या घरात नसून मालेगावच्या रेल्वे स्टेशनवर आहोत, आपण त्या प्लॅटफॉर्मवर उभे आहोत असं एक जाणवतंय, असं भासवतंय आम्हाला. धन्यवाद आपण आपल्याशी संवाद साधल्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद.
बोरसेनगर येथील गायधनी परिवारातर्फे आपण बघतोय फुलांची अतिशय सुंदर अशी रांगोळी इथे काढलेली आहे महालक्ष्मी गौरी गणपतीच्या निमित्ताने.
आणि आपण बघतोय की हा किती सुंदर असा एंट्रन्स याच्यात किती सुंदर असा समया वगैरे आणि त्या समयांना फुलं, अतिशय सुंदर असा हा एंट्रन्स आपल्याला बघायला मिळतोय. आपण बघतोय इथे महालक्ष्म्यांचं हे आगमन झालेलं अतिशय सुंदररित्या हे सजवलेलं, मी बाहेरूनच आपल्याला दाखवलेलं. अतिशय सुंदर फुलाची रांगोळी, त्याचबरोबर जो एंट्रन्स ज्याला प्रवेश म्हणता येईल, किती सुंदररित्या की कोणाचंही मन होईल ते महालक्ष्मी तर येणारच आहे या प्रवेशद्वाराने. अतिशय सुंदर अशा महालक्ष्मी इथे सजवलेल्या आपण बघतोय. प्रतिवर्षी गायधनी परिवाराकडनं खूपच सुंदर गणपती महाराज मध्ये विराजमान आहेत. या महालक्ष्मी आपल्याला दिसत आहेत आणि त्यांना नैवेद्य, फळ, फ्रूट, ड्रायफ्रूट, गोड मिठाई, फरसाण अशा पद्धतीचं हे सगळं छप्पन भोग ज्याला म्हणता येईल असे विविध नैवेद्य इथे महालक्ष्मींना इथे नैवेद्य दाखवलेलं. एक वेगळ्या प्रकारचं आपल्याला एक असा कारंजा टाईप दिसतोय.
नमस्कार, आपण या ठिकाणी महालक्ष्म्यांना साऊथ इंडियन रूपामध्ये आज बघतोय, एक नवीन रूपामध्ये. आणि साऊथ इंडियन म्हणजे सगळ्यांचा आवडता इडली, डोसा आणि सांबार. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी कलादर्शन होतंय, त्यांचं विविध नृत्यकला या ठिकाणी आपण बघू शकताय. कथकली आपल्या इथे स्वागत करताय, जे आपल्याला welcome करताय आणि म्हणताय की तुम्ही या आमच्या लक्ष्म्यांकडे बघा. आणि या ठिकाणी आपल्याला जे वरती कथकली दिसतायत ते आपल्याला सांगताय की बघा आमची लक्ष्मी कशी दिसतायत.
क्या बात आहे, वा, अतिशय सुंदर आपण वर्णन केलेलं आहे. खूप छान आपली थीम आहे. आणि इतकंच नाही तर जसं साऊथ इंडियनला आपण जे म्हणतो ते म्हणाले मगाशी, ती जी केळीची पानं आहेत ती पानंसुद्धा मागे अशा पद्धतीनं सजवलेली आहेत. अतिशय बारकाव्याने सगळ्या गोष्टी निरीक्षण करून खूप सुंदररित्या इथे मांडलेल्या आपल्याला दिसत आहेत. गायधनी परिवारातर्फे, बोरसेनगर येथील गायधनी परिवारातर्फे ही महालक्ष्म्या अतिशय सुंदररित्या अशा विलोभनीय अशी नेत्र दिपवणारी अशी सजावट छानपैकी. सर्पमित्र सुयश देशपांडे हे दरवर्षी यांच्या या स्वप्नपूर्ती नगरमध्ये या महालक्ष्म्या बसवतात. महालक्ष्म्यांचं आगमन त्यांच्या घरी होतं आणि सुंदर रीतीने त्यांनी इथे आपण बघतोय. इथे ह्या मध्यभागी जर आपण लक्ष दिलं तर इथे कासव आहे. बघा किती सुंदर असा हा कासव दाखवलेला आहे. हे सर्पमित्र म्हणजेच प्राणीमित्र असल्यामुळे पण त्यांचा प्राण्यावर जास्त जीव आहे आणि त्या पद्धतीने परंतु इथे कासव त्यांनी दाखवलेला आहे, जे वाहन आहे लक्ष्मींचं पण.
ह्या महालक्ष्म्या आपण बघतोय आणि इथे बघतोय बघा मस्तपैकी किती सुंदर हा कासव. आणि नुसताच कासव नाही तर आपण बघू शकतो बघा इकडे हरिण आपल्याकडे बघतोय बघा. आणि या साईडला पण इकडे पण एक हरिण आहे, हे पण बघा कसं बघतोय. आता रात्र झाल्यामुळे थकला आहे थोडासा तो. आणि हे महालक्ष्मींचे हे बाळ. आणि खाली आपण जर बघितलं तर सगळे आत्ताच पोळा झालेला आहे, बैल वगैरे.
महालक्ष्मी माता की जय. महालक्ष्मी माता की जय. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. तर एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला, घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरा आण. आई म्हणाली, बाळांनो गौर आणून काय करू, तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही, तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा, सामान आणलं म्हणजे गौर आणील. मुलं तिथून उठली, बापाकडे आली, बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील. बापानं घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखा येत नाही, गरिबा पुढं उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या.
तिचे पाणी धार संग सरळ सुंदर दिष्ट काढूया ग दिष्ट काढूया.
पेटणी नेसली, पिवळी पेटणी नेसली, हिरवी चोळी का घातली, हिरवी चोळी का घातली, अलंकार घातली, तिथे नील दृष्ट काढूया, दृष्ट काढूया. 8 दिवसा वारी, 8 दिवसा शुक्रवारी, 8 दिवसा मंगळवारी, 8 दिवसा शुक्रवारी, दासी तुझी सेवा करी, दासी तुझी सेवा करी, दृष्ट काढूया, आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.